तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत सेवादास नगर येथे. सेवादास नगर म्हणजे तांड्यामध्ये आलेलो आहोत आपण. तांडा म्हणजे काय नेमकं, तर भटकंती करणारा Banjara samaj ज्यावेळी वस्ती करून राहायचा त्या वस्तीला तांडा असे म्हणतात. म्हणजे भटकंती करत करत एखाद्या ठिकाणी कुठेतरी राहायची व्यवस्था जेव्हा Banjara samaj करायचा आणि तिथे काही दिवसासाठी त्यांचं वास्तव्य असायचं, तर त्या ठिकाणाला तांडा असं म्हणायचे. आता स्थायिक झालेला आहे Banjara samaj, म्हणजे भटकंती बंजारा समाजाची संपलेली आहे. पण तांड्याचा विषय असा आहे की आजही तांड्यांची सुधारणा झालेली नाही आहे. म्हणजे तांडा सुधारणा समिती वगैरे अशा अनेक समित्या म्हणजे तांड्याकडे लक्ष देण्यासाठी नेमलेल्या आहेत, पण त्या थ्रू खरंच तांड्यांचा विकास होतो का किंवा कसा होतो, किती विकास झालेला आहे, या सगळ्या गोष्टी जितक्या रॉ तुम्हाला आम्हाला दाखवता येतील, म्हणजे जे वास्तव आहे, कारण आपण वास्तववादी दाखवलं तरच ते उपयुक्त ठरत असतं. तर त्या अनुषंगाने आपण या सगळ्या गोष्टी आज पाहणार आहोत. आणि आपण आलेलो आहोत सेवादास नगरला. सेवादास नगरला एक निमित्त म्हणजे असं की आपण शंकरपट पाहायला आलो. शंकरपटच्या निमित्ताने आपल्या मित्रमंडळींनी ते आयोजित केलेलं आहे. तर त्या निमित्ताने आपण इथे आलो. तर तुम्हाला हे तांडासुद्धा दाखवतो, तांड्याची अवस्था दाखवतो की तांड्यामध्ये लोक कसे राहतात, म्हणजे ते समाधानी आहेत, पण आपल्या दृष्टिकोनातून त्याला आपण विकास म्हणू शकू का, या सगळ्या गोष्टी आपण आज पाहणार आहोत. ठीक आहे. हा बघा, हा आहे श्याम, आणि श्याम आणि त्यांनी आहे ना आयोजित केलेला आतिश आहे, आतिश अध्यक्ष आहे.
हा, अध्यक्षच.
हा ना, हे आहे श्यामचं घर आणि घरापुढे आहे ना असं मोकळं मैदान आहे. हे मैदान आहे की काय?
प्लॉटिंग आहे, प्लॉटिंग.
प्लॉटिंग आहे, ती प्लॉटिंग पडलेली आहे इकडे. ही शेती होती का आधी?
हा, आधी शेती होती.
अच्छा. हे बघा, आपल्यासोबत आहेत अक्षय आणि साईसुद्धा. चला, त्या काकूंनी आता पाणी कसं पिलं माहीत आहे का? चाळणी लावली. पाणी खूप पी दे हवाल तर साडीचा पदर घेऊन एक वेळा पिन दाखा जाय.
ला भरण.
ही पोतच काय?
ला भरण ला.
हा ना, हा. म्हणजे आधी आहे ना चाळणी वगैरे काही नसायची ना, तर तसं पाणी पियायचे. हे बघा, असं साडी लावून सगळं पावसाळ्यातलं सगळं पूर यांच्या गावात होतं माहित आहे का? की आता कधी लगेच सर पाणी? अच्छा, इथंपर्यंत हे पूर्ण भरलेलं होतं म्हणतात, सगळं वाहून गेलं होतं हे गाव, जवळपास वाहूनच गेलं होतं. चलो, हे बघा इकडे आहे शंकरपट आहे पुढे, आणि त्याच्यात आहे ना हे पण आहे. म्हणजे पलीकडून तर रस्ता तर खूपच खराब आहे, पण आपण गाडी न्यायची की काय? गाडीनं जायचं. घे अक्षय सगळ्या गोष्टी. तुम्ही कोणत्या वर्गात आहात?
नववा.
काय शाळेचं नाव काय?
शिवाजी.
पूर्ण नाव असेल ना काय?
श्री शिवाजी
पुसद. पुसदला तुम्ही की इथं गावात?
पुसद.
पुसदला का? आता काय खेळत होते तुम्ही ते?
ते असं उडवायचं.
कुठं आहे ते? फेकलं का? चला चला. इथून पुढून तर रस्त्याचं जरा अवघड काम आहे. बघू आपण गाडी कुठपर्यंत जाते. हे बघा कसे खेळत आहेत मुलं. हे बघा रस्ते. हो ना, हे असल्या नसल्यातच जमा आहेत मग तेच तर मग. <laughs> इकडून आपले टू व्हीलर जात आहे, ते जरा भारी काम आहे. बघा हे हा आहे असा तांडा आहे हा. त्या तांड्यात लोक राहतात. काही काही घर बांधलेले आहेत आणि काही काही खूप दुरावस्था आहे. आता हा रस्ता पाहू शकता तुम्ही बघा. आणि इकडूनच आहे ना गावात मनोरंजनाचं मग काही खेळ वगैरे असे असतात. तर त्या खेळामधला एक खेळ म्हणजे शंकरपट. आज गावाच्या त्या काठाला असं सुरू आहे. आपण इकडे आहे ना कुठेतरी. तांडा जेव्हा निर्माण झाला म्हणजे सेवालाल महाराज हे आराध्य दैवत, त्यांच्या विचारांवर चालणारे हे लोक आणि इकडे कसे राहतात. आता हे पुसद तालुक्यातलं सेवादास नगर आहे, आहे की नाही? सेवादास नगर ना, बरोबर. असं करेक्शन करायला आधीमध्ये पाहिजे असतात लोक. बघा इकडे आपण बोलू त्या लोकांशी. इकडे तर कोणीच नाही. हे आता कोण रच साटाम चले ते उसावर. साटा म्हणजे उसावर गेलेत लोक कामाला. हा,
एवढी बोल.
या त्यांचं म्हणणं आहे की हे दाखवावं आमच्या गावात.
पण उई साहेब हे फोटोला हे आम्हाला घर दे, हे संडास बाथरूम दे कामारे असे कवाडीचे खोल
काय नाही, रोड रे भाऊ हमारे.
हो ना. हे ई काहीच आहे
काय गरज होता
इस संडास नळ इन
वरलो वरलो नळच.
हा ही नळ, ही नाली
संडास रा पडगी.
अच्छा.
थांब आता संडास थांब साहेब
संडास पडगी ना.
अरे हे तुम्हाला दिलेलं आहे का?
साहेब ते हा ही संडास ते दुसऱ्या कोणी आता
हा, ये मळे तिला 12-12 हजार.
इकडे आहे ना, हे असे राहतात आणि फार दुरावस्था आहे तांड्यांची. तर तांडा सुधारणा समितीच्या मार्फत आहे ना सुधारणा केल्या जाऊ शकतात अनेक अशा. आता हे बघा, हे घर दाखवतो तुम्हाला, दाखवण्यासारखं आहे काहीतरी विशेष असं तुम्ही पाहू शकता.
आम्ही मयाना आवाज आलेला फोटो काढून घ्या. हे आमचं
हे कोठा आहे की घर आहे? कोठाच आहे ना हे?
कोठं नाही घर आहे बापू.
काय गोष्ट कराय.
ते नाही देवा शपथ, हे लहान्या भावाचं घर आहे. सांग तुला सांगतो मी. हे लहान्या भावाचं घर आहे, पुण्याला गेले ते.
हा अच्छा, याच्यात तर फ्लॅश पण अक्षय, तुझ्याजवळ मोबाईल असेल तर.
हां काढा काढा फोटो काढा. आणि हे मिळालं घर आहे पत्राचं.
हो ना,
हा नाही साहेब बोलून दाखवून फोटो.
पण हे घर आहे की कोठा आहे असा?
नाही घर आहे हो साहेब, विचारा त्याला.
बापरे.
लहान्या भावाचं आहे की नाही ते
हो, घर आहे.
हा श्याम,
खोटं बोलणार काय?
फ्लॅश बंद आहे ती.
हे बंद आहे, पुण्याला गेलं ते कामाला.
चालू आहे.
आणि त्याने सगळं घर मोडायला घुसी आमची, ते घुसी काय म्हणते घुस.
अच्छा पुण्याला कामाला गेले तास. घुस घुस घुस.
हां काय आहे बरं आम्हाला बांधून दिलं साहेबांना आम्हाला.
हम्म हम्म.
आणि हे मग पत्राचं घर आहे इकडं दाखवतो तुला सगळं दाखवतो.
अच्छा अच्छा अच्छा, टिनांचा.
नाही, असे अनेक घरं आहेत इकडे.
साहेब, असं काय नाही, आमचं बांधलेलं आहे ना पाय, आम्ही तिघं भाऊ.
जुनं घर आहे, तट्ट्याचं घर ज्याला म्हणतो. हे गाय कोणाची आहे?
गाई ते लहान्या भावाची आहे ते, त्याच घरावाल्याची.
अच्छा,
पाय मरायली आली.
हो, त्यांना खायला चारा गिरा नाही का?
नाही, चारा आहे सगळं टाकायला, पाणी पाणी बेमार आहे ते.
अच्छा, आजारी आहे ती.
हां, आजारी आहे. आणि हे आपलं घर, हे मिळालं घर आहे.
अच्छा,
हे बरोबर काढून दिली म्हणून काय कळेल नाही. कोणी उद्या ती मेले गेली.
हे बघा, असा हा तांडा आहे सेवादास नगर. आणि असे अनेक तांडे आहे ना पुसद तालुक्यात आहे आमच्या. पुसद तालुक्यातले अनेक तांडे आपल्याला दाखवायची अशी तर इच्छा आहे, पण काय होतं ना, काही लोकांना वाटतं की हे विरोध आहे किंवा काय, पण खरं पाहायला गेलं तर हे वास्तव आहे, आहे की नाही?
वस्तुस्थिती.
वस्तुस्थिती आहे, हे वास्तव आहे, ही रिॲलिटी आहे की लोक असे राहतात इकडे. पण आपण विकसित झालो म्हणजे सगळं जग विकसित झालं अशातला भाग नसतो तो. काही ठिकाणी इतकी दुरावस्था असते. आता पुरात आहे ना, पूर आला होता तेव्हा कसं अवस्था होती इकडे?
बेकार अवस्था होती, लोकायला चालायला रस्ते नव्हते.
बेकार म्हणजे सगळं, हा पूर्ण चालायला म्हणजे हे सगळं पुराच्या पाण्यात आहे ना सगळं वाहून चाललं होतं असं म्हणतात. म्हणजे थोडं जरी आता श्याम पुसदला यायचा ना, तर श्याम मला म्हणायचा की थोडं पाऊस आलं, आता इथले मुलं जिमला वगैरे यायचे, पुसदला यायचे, तर हे मला म्हणायचे की पाऊस सुरू झाला ना तर घरून कॉल यायचे यांना, कशासाठी?
घरी येण्यासाठी.
घरी ये, थोडं जरी पाऊस आला हलकं, कारण काय की भीती होती की घर वाहून जाईल का, पडेल का, पडलं तर मग तुम्ही या उचलायला, अशा गोष्टी होत्या.
हा, पूर. काही.
हे बघा, इकडे जाऊ आपण थोडा पुढे आणि त्याच्यानंतर आहे ना शंकरपटावर जाऊ.
अरे त्यांच्याशी बांध फुटती
कत
तू ते खाया फुट गो तो.
आते.
खाळ्या फुटगोन गामे पाणी आवगो काय?
हा, हमार तो ये घरे में कतरा पाणी रे,
हा, सारी घरे पाणी ना
हा
बकम पाणी रे.
जावा ते.
कोणसे ई घर, ई તમાર घर छ?
ये घरे हा वो छोरे.
बांध
हे बघा, हा एक घर आहे. अच्छा, उसावर गेलेले आहेत.
हा रे.
તમાર आई बाबा कच चल गे? साटापचं काय? अच्छा, आणि ई कुत्रा केरच? तम पोस मेलेच?
हा.
तम दोई भेन काय?
हा, उद्या काय मोठ्या बाबाची.
मोठे बाबा छोरीचं. आणि तू एकलीच छी काय भाई?
दी बहीणचा एक भाई.
अच्छा, तम शाळाम जावचो, घरे लोक साटाप आहे. अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां. हे बघा, असे
हा.
पूर तमार घरे माय पूर आलं होतं म्हणतात, आणि पुरात आहे ना सगळं गाव हे जे आहे ना भरलं होतं.
हा, शेरस घरे.
कते लगस रे पाणी, घराघरातून पाणी, एवढं एवढं पाणी, बापरे, स्विमिंग पूलच होतं म्हणजे.
याडी पाणी या.
पण हा, पण तुमचं नुकसान किती, तमार नुकसान कतरा होतो बस?
मोठो रे बेटा. ढेर भिजा गे गहू ज्वार चटणी जा.
गहू, ज्वारी या सगळ्या गोष्टी त्यांच्या.
सर, त्या तिथलचं घर पडलं होतं.
कुठलं
ते तिथलचं घर पडलं होतं पूर्ण.
पूर्ण सगळं पडलं होतं.
हो, पडलं होतं.
याला जास्त आता त्याला माहिती याच्याजवळ जास्त मिळणार आपल्याला, हो की नाही? कुठं पडलं होतं घर?
सर, इथून आहे ना, म्हणजे लई म्हणजे उंच पाणी होतं इथून नदीसारखं, तर ते पूर्ण घर आहे ना ते पूर्ण पडलं होतं.
हा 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 हा, अच्छा, त्याला पण परत बांधलं ना.
त्याला डबल मारलं. हो, इथून इथून डायरेक्ट नदी आणि इथून.
हे बघा, हे इकडे इकडे पण गवत.
ते काय म्हणत आहे पण.
जय सेवालाल.
ये रे बापू, शूटिंग करत
कतेर काय तमार काय घर कत पडगो तो हम देख रे ता हानो गामेर व्लॉग बना व्हिडिओ बना रे चा कि बा कुकाई यात्रा वेला ती कुकाई रे रच भात मात तांडा आपण तांडा सुधा म्हणजे सुधारणा वेचाणो ने छे काय ये काढे ने.
ये फोटो काढा काय
ते सरपंच रसा वच खाजा असं एक ये नाले में
<laughs>
वो कोई देखे नहीं.
हा नी
नाले में रे बाल बच्चा बीमार पड़ रहे वो काई छे जर जको सदार राखच न लट बेटरस.
अच्छा तमार
बस बाल बच्चा हमार बीमार पड़ रहे छ, कोई सरपंच काय बड़े तो वन रोज खालस.
अच्छा अच्छा.
जर जको सदार राखच न हे जावचो मोकळे.
हा वसो
कोई खान कोई रोज तक पूर चले गए मैं घरे में हमार तरी कोई हमें पिस्ता कोण
तांड्यातल्या लोकांचं एक वैशिष्ट्य आहे की बोलायला जर लागलं ना तर सगळं म्हणजे सगळी रियालिटी वास्तव सांगतात ते, पण त्यांना बोलतं करणं हे खूप गरजेचं असतं. असं
सगळं माणसं माणसं काय बोललं तर ते असं जाय
उमेर. अच्छा, तमार घरे मै पाणी आवगो भी?
पूर्ण पाणी आवो, चक जार गहूं दा चक भिंजा घ्या.
अच्छा अच्छा. पच
देखे नाही एवढी गरीब लोक कोई देखे नाही.
त्यांचं म्हणणं आहे की कोणी पाहायला तयार नाही, कधी येत नाहीत कोणी काही, आणि अशी ही अवस्था आहे. पण म्हणजे एकदम भीषण अवस्था आहे. तुम्ही रस्ते तर बघितलेलेच असणार, पण तरी आता सगळे गावातले लोक शंकरपट पाहायला गेले होते, हो की नाही? थोडा मनोरंजनाचं ज्या गोष्टी असतात त्या सगळे गावातले लोक करतच असतात, पण त्यासोबत तुमच्या गावात रस्ते का नाही हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि तुमच्या गावात पूर वगैरे आलं तर ते पण वाहून जातात, लोकांचे ज्वारी गहू सगळं गेलं. तर याकडे तुमच्या गावातले लोक तुम्ही बोलत नाही का असं कोणाला?
सगळ्याला, पण कोणी हो हो म्हणते, कोणी करायला तयारच नाही ना.
अच्छा.
धान्य सुद्धा सगळं धिंगाणा झालं.
अच्छा.
फुलाचं काम का आलं आमच्या गावात?
10,000 रुपये मदत भेटली होती मला.
हा हा.
फुलाचं काम का आलं?
काही काही दिलं होतं
करते आणि खाऊन घेते पहिले.
अच्छा.
मग काय गाव सुधारणा आहे?
आता तेल पाकीट वगैरे दिलं होतं, असं थोडं थोडं दिलं होतं.
काय काम सुधारणा आहे?
सगळं धिंगाणा
नाल्याचं खोलीकरण करावं लागते, तर पाण्या पलीकडे जाते ना तिकडे.
कोणी पाहत नाही, कोणी सांगत नाही, कोणी
अच्छा.
सगळं इकडून.
नाही, तांडा सुधार समिती ज्या असतात तांड्याकडे पाहणारे लोक, आता हे तांडा आहे ना, हे Banjara समाजाचा तांडा, मग आपण तांड्यातले लोक कोणाकडे मागणी वगैरे तुम्ही करायला जात असाल पुढे वरती, तर ते तुम्हाला काय उत्तर देतात? ते म्हणत नाहीत की यावर्षी करून दे?
सांगतो तुला.
करतो करतोच.
जिथे काय घर वाहून गेले त्याला पैसे नाही, आणि जिथे नाही काय गेले त्याला पैसे आहे.
आणि काहीच नाही असं.
ज्याच्या घरात पाणी गेलं, नुकसान झाली, त्याला काहीच नाही.
असं
आणि ज्याचं नुकसान नाही आहे त्याला पैसे भेटले.
अच्छा.
असं आमचा सरपंच आहे.
मुलं बाळ सगळं बीमार पडतात.
नाही. कोणचं ही घरचं काय, ही घरचं काय, केरचं घर आहे?
ई केर छ घरी?
कोण कोण विरोध आहे, आपण कामेसार बोल रहे।
हा, वसो छ विषय.
विरोध विषय ठीक आहे.
ई भीत जको चक वेन चलेगी.
अच्छा.
ई भीत ये पत्थर लगा मेले.
अडचण जाव.
भाऊ.
हा.
ई भीत जको चक वेन चलेगी.
हा, हा. ई भीत आता भीत रे काय?
हा, भीत रे नी.
या असो बांधन
रे. हा, असो बांधन रे. म्हणजे ईट काम र. ई म्हणजे कच्चे काम र. पुरे माई जको चक वेन चलेगी.
ई केर छ बा, केर छ?
ई मालक, ऊ मालक.
तमारच काय?
हा, ऊ मालक वर याडी.
अच्छा, हा. तमार याडी छ काय?
हा, ई जको छोरा.
हा, हा, हा.
ऊ मार मामी छ. ई चक वेन चलेगी, आते पत्थर चलेगे, चक घालू ये, ई मोल
हा, हा. पण झेंडा लगा मेले छो येरो। पक्षेर लोकून बोलेन जाऊ नी काय तम हानो?
पक्षेर लोक केरे छ, आज करा, सवार करा, 15 दनेन करा, 8 दनेन करा, हमें
कोणी वो झेंडा दकाळे रो की बा हम अतरा प्रचार प्रसार करायचा. हा? हा, हा.
रोड नाली करण केचं।
समजी ना? मळगे देन मळगे पिसा, हानू पकड, थांब. आणि हमार तो पूर्ण ई हमार संडास बाथरूम कवाड़ी छे, चक वेन चलेगी. हमेन काय मळे रे? हमेन काय मळे? कोणी फोटो दे मेले जा, चक दे मेले जा.
त्यांचं म्हणणं आहे की म्हणजे ज्यांना मिळायचं होतं त्यांना, ज्यांना मिळायला पाहिजे होतं त्यांना नाही मिळालं, आणि ज्यांना नाही मिळायला पाहिजे होतं त्यांना मिळाले.
देखो तम, देखो फोटो काढून समाधान दे मेलो, चक दे मळेवाळे लोकून मळगे.
हा, हे बघा, आता तुम्हाला गावचा शेवट दाखवतो. गावाचा शेवट आहे. तमार घर कोणसो छ? अच्छा, हे बघा, हे यांचं हे घर आहे. आणि इथं आहे ही कणगी, कणगी छ नी? हे बघा, ही कणगी आहे, याच्यात धान्य वगैरे ठेवलं जायचं. पूर्वी अशा कणग्या असायच्या, आमच्या आजोबाकडे पण होती एकेकाळी. याच्यात धान्य, याच्यात आता कुटार आहे. हो ना?
सगळं परेशान परेशान, इतकं माणूस काय काय करतो मग?
बरोबर.
सगळं एकूण तिथपर्यंत पाणीच येऊन गेलं.
हे बघा, ही आहे कणगी. याच्यात आता कुटार आहे का? कटार छ ना? अच्छा.
मग आता जागा नाही, काय नाही.
बरोबर. आणि हे इकडे कोठा आणि इकडे घर. सगळं वाहून गेलं होतं हे?
आधी सर, हा. दोन गाडी वाहून गेली.
दोन गाड्या पण गेल्या वाहून?
मग दोन बकरी होती, शेरडी, गाय.
एक गाय वाहून गेली.
गाय पण वाहून गेली?
व्हिडिओ आहे ना सर?
हो.
माझ्या भावाजवळ व्हिडिओ आहे.
अच्छा, व्हिडिओज आहेत असं.
हो ना.
व्हिडिओ दाखवतो.
त्या पुलावर म्हणजे लईच होते.
पूर्ण लाकूड नव्हतं.
कुठे आहे व्हिडिओ? कोणाकडे आहे?
व्हिडिओ आता.
अच्छा, ते तिकडे गेले असणार शंकरपटाकडे.
मोबाईल आता
माझा भाऊ गण्याजवळ असेल.
अच्छा, तुमच्या इकडे असणार ना ते?
कोणी एक रुपये दिलं नाही भाऊ.
अच्छा.
सगळं वाहून गेलं ते ज्वारी, बाजरी, गहू.
नाही, देतील. हे काय विषय माहिती आहे का? हे विषय समोर आणणं या सगळ्या गोष्टी सुद्धा खूप गरजेच्या असतात. त्याच्यामुळं हा छोटासा आपला प्रयत्न आहे, ही सुरुवात आहे. तुम्हाला या गोष्टी कशा वाटल्या, तुम्हाला जितकं आम्हाला रॉ दाखवता आलं, जे वास्तविकता आहे, याच्यात काय आपण कुठल्या प्रकारचं अतिशयोक्ती केलेलं नाही किंवा काय लोकांना आपण असं सांगायला लावलेलं नाही. ते ही रियालिटीज आहे जे तुम्हाला दिसत आहे, या सगळ्या गोष्टी रियालिटी आहेत. पण तांडा सुधार समिती म्हणा किंवा Banjara samaj जिथे राहतो त्याला आपण जे मी तुम्हाला आधी सांगितलं त्याला तांडा म्हणतात. मग असे अनेक तांडे पुसद तालुक्यात आहेत.
पुसदवरनं हे डिस्टन्स किती आहे ते?
पुसदवरनं हे नाही, नाही, 7-8 किलोमीटर असेल.
सातच आहे.
8 किलोमीटर जवळपास.
प्रेक्षकांचा असा गैरसमज व्हायला नको की हा कुठेतरी तांडा खूप दूर आहे.
नाही, नाही, तांडा दूर नाही, पुसद शहरालगतचा तांडा आहे, तर दूरचे तर अनेक, हो.
एवढी भयानक दुरावस्था आहे.
हो. तर एकदम
तांड्याची आपण कल्पना सुद्धा नाही
कल्पना सुद्धा नाही करू शकत, अशी ही वास्तविकता आहे खरं तर. तर आता आपण तिकडे जाऊ शंकरपटाकडे. हे एक निमित्त मात्र होतं की आपण शंकरपट पाहायला आलोत, तिथे आपण इन्व्हायटेड होतो, तर ते पाहायला आलो. पण शंकरपट ठीक आहे, ते चांगले व्लॉग्स वगैरे आपण दाखवू शकतो, पण त्याच्या थ्रू ही वास्तविकता सुद्धा मला तुम्हाला दाखवावीशी वाटली आणि तिथे काही थोडे फुटेज तुम्हाला मी दाखवतो. पण असे व्लॉग्स आपण बनवायला हवेत की नाही ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही मला सांगा. हे बघा, यांचं पण शेत आहे ना, पूर्ण वाहून गेलं म्हणतात. आणि म्हणजे त्यांना वाटतं की ते दाखवा म्हणतात, म्हणजे त्यांना वाटतं की काहीतरी भरपाई वगैरे मिळेल, आणि मिळत असेल तर आता आपण तर काही करू शकत नाही, पण आम्ही फक्त दाखवू शकतो.
हो, हो.
आहे की नाही? पूर्ण शेत गेलं होतं वाहून?
हो, सगळं.
पूर्ण खरडून माती.
हा, माती सगळं.
काय लावलं होतं?
सीड.
सीड म्हणजे हे कापूस?
हो, हो.
अच्छा, चालेल. ऊनच एवढा आहे तर गरमी तर होणारच आहे. हा बघा, हा रस्ता आहे. आता इकडे आहे ना शंकरपट सुरू आहे, म्हणजे थोडा मनोरंजनासाठी असलेले खेळ, मातीतले खेळ, कबड्डी, कुस्ती, त्यातलं एक शंकरपट. चलो. कोणता आहे? हे आहे शेत. अच्छा, हा बघा, हा आहे ना, हे ते शेत आहे. त्या काय त्यांचं नाव काय त्या काकू?
बाळू, बाळू.
बाळू पवार.
बाळू पवार. अच्छा, असं. हे बघा, ही शेतची याची काय अवस्था झाली रे.
सगळं पीक वाहून गेलं.
सगळं पीक म्हणजे ते खालचे दगड वरती आले.
हो. हे फुटलं होतं हे.
अच्छा, ते फुटलं ना सगळं, बरोबर.
त्या शेतात पेरलं का पाले?
आणि ते हमारे तांडा देखो, अभी एती बेकार हेरो छ।
अच्छा, अच्छा. तुमच्याही तांड्यात येतो मी, मला बोलवा, तुमचे मुलं वगैरे सगळे आलेत ना?
या एकदा.
चालते ना, माझा नंबर याच्याकडून घेऊन मला कॉल कर. हे पुढचा व्हिडिओ आपण यांच्या तांड्यात, कोणता तांडा? कवडीपूर. कवडीपूर तांड्याचा बनवू.
लई दिवसांना रस्ता म्हणजे बांधताय, बांधताय, पण आतापर्यंत काही बांधले नाही.
अच्छा, अच्छा. नाही, नाही, ते पण बनवू आपण. आपल्याला प्रत्येक तांडे दाखवायचे आहेत पुसद तालुक्यातले.
हे जे लोकांची पद्धत आहे ना, हे पद्धत चेंज करायला लागते पण.
हा, हा. कशी चेंज करेल? तसं नसते ते. कसं आहे, विषय कसा आहे माहित आहे का? इथे थुकू नका असं लिहिण्यापेक्षा इथे थुका अशी सुविधा जर करून दिली लोकांना, तर लोक तिथे थुकतात. तसं इथे टाकू नका ह्याच्यापेक्षा जास्त दुसरी सुविधा जर करून दिली कोणी, ग्रामपंचायत म्हणा किंवा कोणी अधिकारी असतील, तर त्यांनी जर अशा सुविधा करून दिल्यात की इथे टाकावं, तर लोक तिथे टाकतील ना.
नाही, नाही, केली होती सुविधा.
हे शेती, हे खत आहे, हे खत आहे. चला, आता शंकरपटवर जाऊ. हे बघा, रस्त्यांनी त्यांना काही सामग्री वगैरे आणावं लागते. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
बघा, तिकडे सुरू आहे शंकरपट गावाच्या बाहेर. हे बघा, इकडे आहे ना आता शंकरपट सुरू आहे गावाच्या बाहेर. तर शंकरपटानिमित्त आलो होतो आम्ही, पण ते आता एका निमित्ताने सगळं दाखवणं झालं तर ते अतिउत्तम आहे. आता इथून आहे ना पायी पायी जावं लागणार आपल्याला, कारण इथून रस्ता नाही आहे.
खराब आहे.
हा, एकदम अति खराब आहे. तर कसं मनोरंजन चालू आहे गावातल्या लोकांचं ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. चला, तार नाम काय?
शिवाजी.
शिवाजी जाधव.
जाधव. हा.
भारी सजवलेलं आहे एकदम. हे नवीन आहे ना सगळं, बघ ना. हा? धाग भारी सजवली त्याने एकदम चमचम. हे बघा, अशा प्रकारे आहे ना गावाच्या एकदम बाहेरच्या साईडला जरा मनोरंजन सुरू आहे गावकऱ्यांचं, शंकरपट सुरू आहे गावात. आणि हे इकडं बैल वगैरे बांधून आहेत तिकडं, आणि तिकडे आहेत लोक. ठीक आहे, वा. तर मग ह्या आहे आतिश. आतिशने आहे ना ऑर्गनाईज केलेलं आहे सगळं. तुमच्या पूर्ण तांड्याचा पूर्ण व्हिडिओ बनाना आहे हा. की तांडा एवढं हे आहे, पण आतिशचे कामं चालू असतात, काही ना काही, काही ना काही सुरू असतात. तर मित्रांनो, आजचा असा हा आपला व्लॉग. हे बघा, या पलीकडे सुरू आहे शंकरपट आणि इकडे विहिरीतून पाणी वगैरे काढून नेत आहेत, म्हणजे गुराढोरांना, लोकांना, सगळ्यांना पाण्याची व्यवस्था आता सध्या इथून आहे. तर असं हे तांडा होता आणि तांड्यातल्या व्यथा वगैरे या सगळ्या गोष्टी आपण मांडल्या. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की जे वास्तव आहे तेच तुम्हाला दाखवण्याचा यातून प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे या तांड्याचे लोक कसे राहतात, काय त्यांचं मनोरंजनाचा आजचा दिवस त्यांचा कसा आहे, या सगळ्या गोष्टी आपण या व्लॉगमध्ये दाखवलेल्या आहेत. ठीक आहे, तर लवकरच भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. यांचं सगळ्यांचं घे एकदा. चला, सगळ्यांनी माझ्यासोबत म्हणा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ओके.